घटना जी आपल्या आसपासची, बातमी असेल आपणा सर्वांसाठीची. आपण पाहत आहात साथ मराठी न्यूज. महाराष्ट्र राज्य वारकरी सेवा संघ शाखा पुणे जिल्हा आयोजित वार्षिक स्नेह मेळावा दौंड तालुक्यातील रोटी येथील रोटमलनाथ मंदिरातील सभागृहात हबप राजाभाऊ महाराज चोपदार, संस्थापक वारकरी सेवा संघ महाराष्ट्र यांच्या मार्गदर्शनाखाली हबप संजय महाराज बोरगे, अध्यक्ष वारकरी सेवा संघ पुणे जिल्हा यांच्या प्रमुख उपस्थितीत संपन्न झाला. यावेळी दौंड, शिरूर, हवेली, बारामती, पुरंदर, भोर इत्यादी तालुक्यातील तालुका अध्यक्ष, सचिव आणि इतर पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची प्रस्तावना व सूत्रसंचालन संजय वाबळे सर यांनी तर आभार प्रदर्शन हबप विकास महाराज शितोळे यांनी मानले. यावेळी केडगाव चौफुला येथे सकल संत पादुका दर्शन सोहळा 2025 चे आयोजन मुक्ताई ज्ञानपीठचे समन्वयक हबप सोपन काका वाल्हेकर महाराज यांच्या संकल्पनेतून आणि नियोजनातून संपन्न होत आहे. पुणे जिल्हा वारकरी सेवा संघ अध्यक्ष संजय महाराज बोरगे, उपाध्यक्ष माणिकांना फराठे, शिरूर तालुका अध्यक्ष दिलीप नागवडे, बारामती तालुका अध्यक्ष गावडे महाराज यांनी साथ मराठी न्यूजशी बोलताना सविस्तर माहिती दिली. याविषयी घेतलेला खास रिपोर्ट आपल्यासाठी. सकल संत पादुका दर्शन सोहळा 2025 केडगाव, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी नियोजित केलेला आहे. हबप सोपानकाका वालेकर महाराज आणि पुणे जिल्हा वारकरी सेवा संघ यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम संपन्न होत आहे. आज पुणे जिल्हा वारकरी सेवा संघाची स्नेह मेळावा रोटी, तालुका दौंड, जिल्हा पुणे या ठिकाणी संपन्न झाला. यावेळी वारकरी सेवा संघाच्या माध्यमातून आजपर्यंत जे सेवा पुरवण्यात आले, कार्यक्रम राबविण्यात आले, त्याचा लेखाजोखा येथे सादर करण्यात आला. त्याच प्रसंगी केडगाव चौफुला या ठिकाणी सकल संत पादुका दर्शन सोहळा आयोजित करण्यात आला आहे. याविषयी या ठिकाणी सेवा संघाच्या वतीने स्वयंसेवक आणि इतर काही जबाबदारी स्वीकारण्यात आलेल्या आहेत. आज पुणे जिल्हा सेवा संघाचे अध्यक्ष संजय महाराज बोरगे आज आपल्या सोबत आहेत. त्यांच्याकडून आपण याविषयी जाणून घेत आहोत की आपण कशा पद्धतीने तिथे सेवा पुरवणार आहोत.
रामकृष्ण हरी. सकल संत पादुका दर्शन सोहळा या आपल्या या पवित्र अशा जगद्गुरु तुकोबाराय यांच्या पालखी सोहळ्याच्या मार्गावर असलेल्या या ठिकाणी होणार आहे. तर आजचा हा वारकरी सेवा संघ पुणे जिल्ह्याचा हा स्नेह मेळावा होत असताना आदरणीय वाल्हेकर महाराजांची या ठिकाणी प्रमुख उपस्थिती लाभली आणि त्यांनी आमच्या सर्वांना या पत्रकाची माहितीद्वारे सर्व आमंत्रण दिलं. आणि या निमंत्रणाला एक प्रमुख पाहुणे म्हणून न जाता तर तिथं वारकरी सेवा संघाच्या वतीने सेवा करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आम्ही तुमचं आमंत्रण स्वीकारतो की आमच्या वारकरी सेवा संघाच्या प्रत्येक तालुक्यामध्ये ज्या कार्यकारिणी सदस्य आहेत, आदरणीय दत्तात्रय पंत गावडे बारामती तालुका अध्यक्ष आहेत, त्याचबरोबर दौंड तालुका अध्यक्ष लालासाहेब सितोळे आहेत, शिरूर तालुका अध्यक्ष नागवडे महाराज आहेत, आमचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष आदरणीय माणिक अण्णाजी आहेत. सर्व आमच्या पूर्ण पुणे जिल्ह्याच्या वतीने जे काही आम्ही जे तालुक्यामध्ये कार्यकारिणी सदस्य आहेत यांच्या वतीने 3 दिवस तुमचा हा जो कार्यक्रम आहे त्या तीनही दिवसामध्ये 100 सेवेकरी त्या ठिकाणी या सकल संत पादुका दर्शन सोहळ्यामध्ये स्वच्छता सेवा असेल, प्रसाद वाटप सेवा असेल, इतर जे काही दर्शनबारीची व्यवस्था असेल आणि पादुका दर्शनामध्ये ज्या संतांच्या पादुका पालखीमध्ये असेल तिथली मंडपातली जी व्यवस्था असेल, स्वच्छता असेल, निर्माल्य बाजूला काढण्याचं असेल, पाणी देणे असेल, या सर्व प्रकारच्या सेवा आम्ही या ठिकाणी देण्याचा मनोदय या ठिकाणी आम्ही व्यक्त केलेला आहे. आणि याबद्दलची रीतसर अशी आम्ही परवानगी आदरणीय राजाभाऊ महाराज चोपदार जे आमच्या वारकरी सेवा संघाचे राज्याचे प्रमुख आहेत, त्यांचे संस्थापक आहेत, त्यांच्या परवानगीने मी आदरणीय पाल्हेकर महाराजांना ग्वाही देतो की आपल्या या भव्य दिव्य अशा सोहळ्याला वारकरी सेवा संघाचा पूर्णपणे सेवा रूपाने खारीचा वाटा आम्ही उचलण्याचा या ठिकाणी मनोदय व्यक्त करतो. रामकृष्ण हरी.
बारामती तालुक्याच्या वतीने बारामती तालुका अध्यक्ष गावडे महाराज.
या सकल संत पादुका दर्शन सोहळा 2025 या कार्यक्रमासाठी आता जे आमचे जिल्ह्याचे अध्यक्ष बोरगे महाराज आणि महाराष्ट्र राज्याचे आपले राजाभाऊ चोपदार यांनी जी ग्वाही दिली ते आम्ही सर्व तालुका प्रमुख या कार्यक्रमासाठी आम्ही हजर राहून कार्य अविरतपणे कार्य सेवा समर्पित करू. रामकृष्ण हरी.
पुणे जिल्हा वारकरी सेवा संघाचे सदस्य मानसिंगराव पवार.
रामकृष्ण हरी. सकल संत पादुका दर्शन सोहळा 2025 केडगाव इथे होत आहे. तरी त्या कार्यक्रमानिमित्त सर्व आमच्या जिल्ह्याचे अध्यक्ष संजय महाराज बोरगे, तसेच आमचे संस्थापक अध्यक्ष राजाभाऊ चोपदार आणि सगळे पुणे जिल्ह्यातील सर्व वारकरी सेवा करणारे संघातील सर्व कर्मचारी आम्ही सर्व तन मन धनाने पुणे जिल्हा आणि शिरूर तालुका तन मन धनाने कार्य करू असं इथं जाहीर करतो.
धन्यवाद. शिरूर तालुका अध्यक्ष.
चौफुला या ठिकाणी श्री दत्त गार्डन मंगल कार्यालय या ठिकाणी सकल संत पूजन व सकल संत पादुका दर्शन सोहळा याचं आयोजन 12 ऑक्टोबर, 13 ऑक्टोबर आणि 14 ऑक्टोबर या 3 दिवस सप्ताहानिमित्त केलेलं आहे. तरी आपण पुणे जिल्ह्यातील दौंड, बारामती, शिरूर, पुरंदर, हवेली, इंदापूर साही तालुक्यातून मोठ्या संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाढवावी आणि या कार्यक्रमाला विशेष म्हणजे ज्यांच्या मार्गदर्शनाने हा कार्यक्रम संपन्न होत आहे ते मुक्ताई ज्ञानपीठ यांचे समन्वयक हरिभक्तपरायण स्वपन काका वाल्हेकर महाराज आणि राज्याचे वारकरी संघाचे अध्यक्ष सन्मान्य राजाभाऊ चोपदार यांच्या मार्गदर्शनाखाली आणि तसेच पुणे जिल्ह्याचे अध्यक्ष सन्मान्य संजय महाराज बोरगे या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली शिरूर तालुका वारकरी संघाचे सर्व सदस्य आणि मोठ्या संख्येने आम्ही त्या ठिकाणी उपस्थित राहून त्या 3 दिवसाच्या सकल संत दर्शन सोहळ्यासाठी जे जे तन मन धनाने जे जे आम्हाला शक्य होईल तेवढं काम करण्याची आम्ही तयारी ठेवणार आहे. तरी आपणही सर्व तालुक्यातली सर्व सदस्यांनी ही जबाबदारी पार पाडावी असं मी सर्वांना संबोधित करतो आणि या ठिकाणी थांबतो. रामकृष्ण हरी.
बाळासाहेब फराटे मांडवगण फराटा येथून आहेत, ते आपल्याला याविषयी थोडक्यात माहिती.
हरिभक्तपरायण सोपान काका वाल्हेकर यांच्या मार्गदर्शनाने सकल संत पादुका पूजन हा कार्यक्रम चौफुल्यावर आयोजित केला आहे. त्या कार्यक्रमासाठी वारकरी सेवा संघ शिरूर तालुका, आत्ताच आमच्या अध्यक्षांनी सांगितलं तसं आम्ही तन मन धन उलट उलट वारकरी सेवा संघ हे वारकरी सेवा संघ करण्यासाठी स्थापन झालेली संघटना आहे आणि आमच्या जवळ सेवा करायची संधी आली हे उलट अहोभाग्य समजतो आम्ही. तर आम्ही आमच्या परीने सर्व सदस्य या संतांची सेवा 3 दिवस करू याची ग्वाही देतो.
सकल संत पादुका दर्शन सोहळ्यासाठी मी येतोय माझ्या परिवारासह, वारकरी सेवा संघ पुणे जिल्ह्याच्या सर्व कार्यकारिणी सेवेकऱ्यांच्या सह. तुम्हीही या सेवा. रामकृष्ण हरी.
आम्ही येतो आमच्या परिवारासोबत.
तुमच्या परिवारासह. रामकृष्ण हरी.